आणि फायनल साठी एक नंबर तास सकाळची एक नंबर कडेला, मगाशी उजव्या कडेला पळाला, आता डाव्या कडेला शंकर मोरे गोडोली सातारा. फायनल साठी तास क्रमांक 2. फायनल साठी तास क्रमांक 2 भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबवे कडा. फायनल साठी तास क्रमांक 3. फायनल साठी तास क्रमांक 3 कार्तिकी किरण राऊत बदलापूर अमोल पलवण वाटेगार राहुल पाटील अडवली कल्याण. फायनल साठी तास क्रमांक 4 स्वरा विजय मदने बनगरखोरी पलटण विटा. फायनल साठी तास क्रमांक 5 संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी बापू आंबेकर वडकी पुणे. फायनल साठी तास क्रमांक 6 भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण अमोलदादा गायकवाड वडकी. आणि फायनल साठी तास क्रमांक 7 इंजिनियर राहुल साळुंके पेठ समीर भैया इस्लामपूर. हा फायनलचा राऊंड आहे. चला फायनलचे बैलगाडी मालक.